नमस्कार, मी प्रदीप वाडेकर, सादर करीत आहे मावळ वार्ता. पाहूयात लायन्स क्लब ऑफ लोणावळ्याच्या उपक्रमाची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर.
आपल्या घरातील स्वयंपाकाला महाराष्ट्रीयन पारंपरिक स्वाद देणारे किशोर मसालेवाला तुमच्यासाठी घेऊन येतात ताजे मसाले, चविष्ट लोणची आणि खास महाराष्ट्रीयन चटण्या. अप्रतिम चव आणा किशोर मसालेवालाच्या उत्पादनांमुळे. ताज्या आणि दर्जेदार मसाल्यांमुळे तुमच्या स्वयंपाकघरातील खास मित्र बनला आहे किशोर मसालेवाला. आजच ऑर्डर करा आणि अनुभव घ्या पारंपरिक महाराष्ट्रीयन चवीचा. किशोर मसालेवाला, लोणावळा. अधिक माहितीसाठी आणि ऑर्डरसाठी भेट द्या www.kishormasalewala.com किंवा संपर्क साधा.
राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंतीनिमित्त लायन्स क्लब ऑफ लोणावळ्याच्या वतीने लोणावळ्यात विविध उपक्रम राबविण्यात आले. लायन्स क्लब ऑफ लोणावळ्याच्या वतीने गांधी जयंतीनिमित्त कातकरी व आदिवासी लोकांना लोणावळा भाजी मार्केट येथे अन्नदान करण्यात आले. या उपक्रमावेळी लायन्सच्या अध्यक्षा पद्मा गुप्ता, सचिव नलिनी पवार, खजिनदार लायन डॉक्टर कविता नय्यर आणि इतर सदस्य उपस्थित होते. यावेळी lion Shiv Agarwal, lion Pradeep Gupta, lion Vijaya Khandelwal, Divya Shetty, Pragya Rajput आणि लायन्स क्लबचे ज्येष्ठ सदस्य जे. बी. सिंग बक्षी हेही यावेळी उपस्थित होते. मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.